आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्या नृत्याचा कार्यक्रम त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या आवारामध्ये महाशिवरात्री रात्रीच्या पर्वावर आयोजित करण्यात आला असून या नृत्य कार्यक्रमास त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी विरोध दर्शवला असून या नृत्य कार्यक्रमातून यात्रेत गालबोट लागू शकते असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पवित्र अशा त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्तांनी येत्या महाशिवरात्रीच्या पर्वावर सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचा शिवस्तुती आराधना असा नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमास स्थानिकातून विरोध होत आहे. यात्रा पर्वात त्र्यंबकेश्वर इथं लाखो भाविक येत असून अशा कार्यक्रमामुळे या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ शकते ही भीती देखील ललिता शिंदे यांनी व्यक्त केली आहे. त्र्यंबकेश्वरच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम मंदिर प्रांगणात झालेला नसून असा पायंडा विश्वस्तांनी पाडू नये असंही त्यांनी म्हटलंय. या कार्यक्रमाच्या आयोजनाविरोधात त्यांनी पुरातत्व खाते व नाशिक जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तक्रार केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.